नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्या चॅनलवर दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या राज्यसेवा व संयुक्त गट ब आणि गट क यांच्या पूर्वपरीक्षांसाठी सराव प्रश्नोत्तरांची एक सिरीज सुरू आहे. यामध्ये आपण मित्रांनो प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून प्रत्येक विषयाचा सिलेबस कव्हर करणार आहोत. तर मित्रांनो, सध्या आपल्या चॅनलवर इतिहास या विषयाची सिरीज सुरू आहे आणि यामध्ये आपण आज प्रश्नसंच क्रमांक पंधरा पाहणार आहोत. तर मित्रांनो, आजचे जे प्रश्न असतील ते ब्रिटिशकालीन संघटनांवर आधारित असतील, म्हणजेच ब्रिटिशांच्या काळात स्थापन झालेल्या संघटना आणि त्यांच्याविषयी माहिती यावर प्रश्न आधारित असतील. तर या प्रश्नोत्तरांचा हा भाग दोन आहे. अजूनही एक भाग या संघटनांवर येणार आहे. त्यानंतर आपण समाजसुधारकांचे व्हिडिओ सुरू करणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर सर्वांसाठी सूचना आहे की जर तुम्ही या परीक्षांसाठी तयारी करत आहात आणि तुम्हाला त्यासाठी सराव देखील करायचा आहे तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा, त्याचबरोबर आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तसेच याच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता वेळ न घालवता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक दोनशे एक्क्याऐंशी, थिओसॉफिकल सोसायटीची स्थापना कोणी केली? मित्रांनो, थिओसॉफिकल सोसायटी ऑफ इंडिया याची स्थापना अठराशे पंच्याहत्तर साली करण्यात आली होती आणि ती मॅडम ब्लावत्स्की आणि कर्नल ऑलकॉट यांनी केली होती. म्हणजे पर्याय क्रमांक चार हे आपलं उत्तर असेल. मित्रांनो, सुरुवातीला अठराशे पंच्याहत्तर साली या संस्थेची स्थापना न्यूयॉर्क या शहरामध्ये करण्यात आली होती, परंतु अठराशे ब्याऐंशीला, लक्षात ठेवा, अठराशे ब्याऐंशीला ही संस्था भारतामध्ये हलवण्यात आली आणि कुठे हलवण्यात आली तर मद्रास बाहेरील अड्यार येथे. मुख्यालय कुठे होतं? मद्रासमधील अड्यार येथे थिओसॉफिकल सोसायटीचं मुख्यालय हलवण्यात आलं होतं. संस्थापक मॅडम ब्लावत्स्की आणि कर्नल ऑलकॉट. प्रश्न क्रमांक दोनशे ब्याऐंशी, थिओसॉफिकल समाजाबद्दल खालीलपैकी काय सत्य आहे? मित्रांनो, विधान पहा. अ, थिओसॉफिकल संस्था ही प्राचीन हिंदू धर्माला जगातील गहन आध्यात्मिक धर्म मानत असे. मित्रांनो, विधान अ बरोबर आहे. त्यांनी हिंदूंच्या पुनर्जन्म आणि कर्मावरील हिंदू श्रद्धा स्वीकारल्या. त्याचबरोबर उपनिषद आणि सांख्य, योग आणि वेदांत विचारांच्या तत्वज्ञानातून प्रेरणा घेतली होती. आता विधान ब पहा, थिओसॉफी सर्व धर्मांचा तुलनात्मक अभ्यास करण्यासाठी आणली गेली. मित्रांनो, थिओसॉफिकल सोसायटी सर्व धर्मांचा अभ्यास करण्यासाठीच आणली होती, म्हणजे हे देखील बरोबर आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन, दोन्ही बरोबर आहेत. प्रश्न क्रमांक दोनशे त्र्याऐंशी, अठराशे चौऱ्याऐंशी मध्ये पुण्यात डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? मित्रांनो, अठराशे चौऱ्याऐंशीला डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना पुणे या ठिकाणी करण्यात आली, हे आपल्याला समजलं. तर मित्रांनो, भारतातील दोन दिग्गज नेते म्हणजे बाळ गंगाधर टिळक आणि गोपाल गणेश आगरकर यांनी डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली होती. म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, पुढे गोपालकृष्ण गोखले आणि धोंडो केशव कर्वे यांनी ही सोसायटी पुढे नेण्याचं काम केलं किंवा ही संस्था पुढे नेण्याचं काम केलं होतं.
प्रश्न क्रमांक दोनशे चौऱ्याऐंशी, कामगारांच्या हितासाठी सुरू करण्यात आलेली पहिली कामगार संघटना कोणती? मित्रांनो, कामगारांच्या हितासाठी सुरू करण्यात आलेली भारतातील पहिली कामगार चळवळ बॉम्बे मिल हँड्स असोसिएशन ही होती. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, याची स्थापना नारायण मेघाजी लोखंडे यांनी अठराशे ऐंशी मध्ये केली होती. आणि कुठे केली होती तर मुंबई या ठिकाणी केली होती. आणि जर या संस्थेच्या स्थापनेची तारीख विचारली तर काय असेल? तेवीस सप्टेंबर अठराशे चौऱ्याऐंशी. किती? तेवीस सप्टेंबर अठराशे चौऱ्याऐंशी. प्रश्न क्रमांक दोनशे पंच्याऐंशी, मद्रास महाजन सभेचे पहिले अध्यक्ष कोण होते? मित्रांनो, मद्रास महाजन सभेची स्थापना सोळा मे सोळा मे अठराशे चौऱ्याऐंशीला केली होती आणि याच्या स्थापनेमध्ये जी सुब्रमण्यम अय्यर, आनंद चार्लू आणि एम वीरा राघवाचार्य यांच्यासोबत आणखी सोळा जणांचा समावेश होता. त्यामध्ये पी रंगय्या हे देखील होते. तर मित्रांनो, मद्रास महाजन सभेचे पहिले अध्यक्ष बनले होते पी रंगय्या. पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर असेल. पलवई रंगय्या नायडू असे यांचं नाव होतं. त्यामुळे संस्थापकांमध्ये P Rangaiah, G Subramaniam Iyer, P Anand Charlu आणि एम वीरा राघवाचार्य यांचं नाव असेल तर यांच्यापैकी कोणताही एक पर्याय बरोबर असेल. प्रश्न क्रमांक दोनशे शहाऐंशी, मद्रास महाजन सभेसंबंधी खालीलपैकी कोणती विधाने सत्य आहेत? मित्रांनो, अ मद्रास महाजन सभेची स्थापना अठराशे चौऱ्याऐंशी साली करण्यात आली होती. मित्रांनो बरोबर आहे. G Subramaniam Iyer, P Anand Charlu, M Veera Raghavachari आणि आणखी सोळा जणांनी या संस्थेच्या स्थापनेमध्ये भाग घेतला होता. म्हणजे या ठिकाणी दोन्ही विधाने बरोबर आहेत, म्हणजे दोन्ही विधाने सत्य आहेत. म्हणजे पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दोनशे सत्याऐंशी, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस I N सीची स्थापना अठराशे पंच्याऐंशी मध्ये टिंबटिंब यांनी केली. मित्रांनो लक्षात ठेवा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना अठराशे पंच्याऐंशी मध्ये झाली आणि स्थापना केली होती ॲलन ऑक्टेवियन ह्यूम यांनी. म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, I N सीचं पहिलं अधिवेशन होतं ते अठ्ठावीस ते एकतीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशीला मुंबई या ठिकाणी भरलं होतं. यावर आणखी प्रश्न पुढे पाहूयात. प्रश्न क्रमांक दोनशे अठ्ठ्याऐंशी, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेदरम्यान खालीलपैकी कोण भारताचे व्हाईसरॉय होते? मित्रांनो, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कधी झाली आपण पाहिलं अठराशे पंच्याऐंशी. मग आता यांचा कार्यकाल पाहूया. लॉर्ड लिटन अठराशे शहात्तर ते ऐंशी, लॉर्ड रिपन अठराशे ऐंशी ते चौऱ्याऐंशी, लॉर्ड डफरीन अठराशे चौऱ्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशी आणि लॉर्ड मेयो अठराशे एकोणसत्तर ते बहात्तर. मग मित्रांनो या ठिकाणी पहा, अठराशे पंच्याऐंशी कोणाच्या कालखंडात होतं तर लॉर्ड डफरीनच्या, म्हणजे पर्याय क्रमांक तीन लॉर्ड डफरीन हे आपलं उत्तर असेल. याच्या कारकिर्दीत राष्ट्रीय भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली होती.
आणि पहिलं अधिवेशन अठ्ठावीस ते एकतीस डिसेंबर या कालावधीमध्ये बॉम्बे या ठिकाणी व्योमेशचंद्र बॅनर्जी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलं होतं. प्रश्न क्रमांक दोनशे एकोणनव्वद, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसबद्दल खालीलपैकी कोणते विधान सत्य नाही? विधान पहा मित्रांनो. एक, पहिले सत्र मुंबई येथे होणार होते, परंतु प्लेगच्या प्रादुर्भावामुळे ते पुण्याला हलवण्यात आले. मित्रांनो चुकीचं आहे. पहिले सत्र पुणे येथे होणार होते, परंतु पुण्यामध्ये प्लेगचा प्रसार झाला होता म्हणून ते मुंबई येथे हलवण्यात आलं. म्हणजे पहिलं विधानच सत्य नाहीये, म्हणजे पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर असेल. इतर विधान पहा ज्यामुळे आपल्याला इतर माहिती मिळेल. पहिले सत्र गोकुलदास तेज सॉरी दुसरं विधान आहे पहिले सत्र गोकुलदास तेजपाल संस्कृत महाविद्यालय मुंबई येथे झाले होते, हे बरोबर आहे. पहिल्या सत्रात बहात्तर प्रतिनिधी हजर होते, बरोबर आहे. आणि पहिल्या अधिवेशनात नऊ ठराव मंजूर करण्यात आले, हे देखील बरोबर आहे. म्हणजे फक्त विधान एक चुकलेलं आहे, बाकी इतर तीन विधानं बरोबर आहेत. प्रश्न क्रमांक दोनशे नव्वद, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेत खालील नेत्यांचा सहभाग होता. मित्रांनो या ठिकाणी पहा, अ जगन्नाथ शंकर शेठ, दादाभाई नौरोजी. मित्रांनो यांनी त्याचा पाया घातला होता, म्हणजे हे दोन्ही बरोबर आहे, एक तर विधान बरोबर आहे. व्योमेशचंद्र बॅनर्जी राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष होते आणि सर ॲलन ह्यूम यांनी राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना केली होती, म्हणजे बी देखील बरोबर आहे. गणेश जोशी, विनायक सावरकर, मित्रांनो यांचा कालखंड खूप लांबचा आहे. ईश्वरचंद्र विद्यासागर, दुर्गाराम मंचाराम, मित्रांनो यांचा सहभाग मानव धर्मसभेच्या स्थापनेमध्ये होता, म्हणजे हे देखील नाहीये, म्हणजे क आणि ड नाहीये, फक्त अ आणि ब आहे. म्हणजे पर्याय क्रमांक एक फक्त अ आणि ब, म्हणजे जगन्नाथ शंकर शेठ, दादाभाई नौरोजी, व्योमेशचंद्र बॅनर्जी, सर ॲलन ह्यूम यांचा राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेमध्ये सहभाग होता, म्हणजे पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर असेल. तर त्याचबरोबर स्थापना डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी मध्ये मुंबई या ठिकाणी झाली होती आणि पहिलं अधिवेशन मुंबईमधील गोकुलदास तेजपाल संस्कृत महाविद्यालय मुंबई या ठिकाणी झालं होतं. किती तारखेला झालं होतं? अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशीला. आणि ते चाललं कधीपर्यंत होतं? एकतीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी पर्यंत. आणि याचे अध्यक्ष होते व्योमेशचंद्र बॅनर्जी. तर या सभेला किंवा या अधिवेशनाला बहात्तर प्रतिनिधी उपस्थित होते. त्याचबरोबर नऊ ठराव मंजूर करण्यात आले. प्रश्न क्रमांक दोनशे एक्क्याण्णव, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेसंबंधी खालीलपैकी कोणते विधान किंवा विधाने योग्य आहेत? अ भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना अठराशे पंच्याऐंशी मध्ये बॉम्बे येथे झाली. मित्रांनो आपण पाहिलं, बरोबर आहे. ब भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष डब्ल्यू सी बॅनर्जी होते, व्योमेशचंद्र बॅनर्जी होते, हे देखील बरोबर आहे. म्हणजे उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन, अ व ब दोन्ही योग्य आहेत. प्रश्न क्रमांक दोनशे ब्याण्णव, बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशन संस्थेशी खालीलपैकी कोणत्या व्यक्ती संबंधित होत्या? मित्रांनो बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशन याची स्थापना कधी झाली होती? याची स्थापना अठराशे पंच्याऐंशीला झाली होती. कधी? अठराशे पंच्याऐंशीला. आणि याच्या स्थापने सॉरी आणि याच्या स्थापनेमध्ये फिरोजशाह मेहता, बदरुद्दीन तय्यबजी आणि न्यायमूर्ती तेलंग यांचा समावेश होता, परंतु गोपाल गणेश आगरकर यांचा नव्हता. म्हणजे पर्याय क्रमांक दोन फक्त ब, क आणि ड हे आपलं उत्तर असेल.
आणि मित्रांनो, याची स्थापना का झाली होती? तर त्यावेळी लॉर्ड लिटननं काही धोरणं आणली होती, त्यांचा विरोध करण्यासाठी आणि इल्बर्ट बिलला विरोध करण्यासाठी बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशनची स्थापना झाली होती. मित्रांनो, फिरोजशाह मेहता, बदरुद्दीन तय्यबजी आणि न्यायमूर्ती के टी तेलंग यांना मुंबईच्या सार्वजनिक जीवनातील तीन तारे म्हणून ओळखलं जातं. प्रश्न क्रमांक दोनशे त्र्याण्णव, अठराशे सत्तरमध्ये इंडियन रिफॉर्म असोसिएशनचे संस्थापक कोण होते? मित्रांनो, अठराशे सत्तरमध्ये इंडियन रिफॉर्म असोसिएशन ही संस्था केशवचंद्र सेन यांनी स्थापन केली होती. म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, केशवचंद्र सेन हे ब्राह्मो समाजाचे सदस्य देखील होते. त्याचबरोबर त्यांनी भारतीय ब्राह्मो समाजाची स्थापना केली होती आणि पुढे तो विस्कटलेला होता. त्यानंतर त्यांनी इंडियन रिफॉर्म असोसिएशनची स्थापना केली आणि त्यांनी काय केलं, ब्राह्मो समाजाची जी धर्मनिरपेक्ष बाजू होती ती त्या बाजूचं प्रतिनिधित्व इंडियन रिफॉर्म असोसिएशनने केलं होतं. प्रश्न क्रमांक दोनशे चौऱ्याण्णव, राष्ट्रीय सामाजिक परिषदेची स्थापना कोणी व कधी केली? मित्रांनो, राष्ट्रीय सामाजिक परिषद म्हणजेच नॅशनल सोशल कॉन्फरन्स याची स्थापना एम जी रानडे आणि रघुनाथराव यांनी अठराशे सत्त्याऐंशी मध्ये केली होती. म्हणजे पर्याय क्रमांक एक म गो रानडे हे आपलं उत्तर असेल. यांच्यासोबत कोण होतं? रघुनाथराव. स्थापना कधी झाली? डिसेंबर अठराशे सत्त्याऐंशी. प्रश्न क्रमांक दोनशे पंच्याण्णव, एकोणीसशे पंधरामध्ये मुंबई येथे झालेल्या सामाजिक परिषदेच्या वार्षिक सत्राचे अध्यक्ष टिंबटिंब होते. मित्रांनो, सामाजिक परिषदेची स्थापना अठराशे सत्त्याऐंशी, डिसेंबर अठराशे सत्त्याऐंशी कोणी केली? म गो रानडे यांनी, एम जी रानडे यांनी. तर मित्रांनो, एकोणीसशे पंधराला मुंबई येथे या सामाजिक परिषदेचं वार्षिक अधिवेशन झालं आणि याचे अध्यक्ष कोण होते? तर महर्षी धोंडो केशव कर्वे होते. म्हणजे डी के कर्वे पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दोनशे शहाण्णव, सत्यशोधक समाज ज्याचा प्राथमिक भर सत्याच्या शोधावर होता त्याचे संस्थापक कोण होते? मित्रांनो, याचं उत्तर सर्वांनाच माहीत आहे, परंतु सोपा प्रश्न असला तरी फक्त माहिती घेता यावी म्हणून हा प्रश्न टाकलेला आहे. तर मित्रांनो, सत्यशोधक समाजाची स्थापना ही ज्योतिबा फुले यांनी चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तरला केली होती. लक्षात ठेवा, अठराशे त्र्याहत्तरला. तर मित्रांनो, कुठे केली होती? तर पुणे या ठिकाणी केली होती. म्हणजे पर्याय क्रमांक तीन ज्योतिबा फुले हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दोनशे सत्त्याण्णव, सत्यशोधक समाजाची मुंबई शाखा टिंबटिंब यांनी स्थापन केली. मित्रांनो, या ठिकाणी पहा, अ रमय्या व्यंकय्या अय्यवारू, ब नरसिंगराव सायबू वडतळा, क जया यल्लप्पा लिंगू आणि ड व्यंकू बालोजी काळेवार. मित्रांनो, या सर्वांचा यामध्ये सहभाग होता. म्हणजे पर्याय क्रमांक एक अ ब क ड हे आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, यांनी मुंबई येथे शाखा स्थापन केली, त्याचबरोबर सत्यशोधकाच्या आंदोलनाला आर्थिक पाठबळ देखील दिलं. त्याचबरोबर मित्रांनो, आणखी एक महत्त्वाची व्यक्ती कृष्णराव भालेकर यांनी काय केलं तर सत्यशोधक समाजाचं मुखपत्र दीनबंधू सुरू केलं होतं.
प्रश्न क्रमांक दोनशे अठ्ठ्याण्णव, टिंबटिंब या शारदा सदनमधील पहिल्या विद्यार्थिनी होत्या. मित्रांनो, शारदा सदन म्हणले काय आठवतं? पंडिता रमाबाई. पंडिता रमाबाई यांनी शारदा सदनची स्थापना अठराशे एकोणनव्वदला मुंबई या ठिकाणी केली होती. तर मित्रांनो, या शाळेतील किंवा यांच्या आश्रमातील पहिल्या विद्यार्थिनी कोण होत्या? तर आनंदीबाई उर्फ बाया कर्वे, म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, त्यांचं दुसरं एक नाव असतं गोदूबाई. गोदूबाई जरी पर्यायामध्ये असेल तरी ते देखील आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दोनशे नव्याण्णव, पुढील संस्थांचा त्यांच्या स्थापनेनुसार क्रम लावा. अ डेक्कन एज्युकेशन सोसायटी, ब बॉम्बे असोसिएशन, क शारदा सदन, ड सत्यशोधक समाज. आता या ठिकाणी पहा, डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना कधी झाली? अठराशे चौऱ्याऐंशी. बॉम्बे असोसिएशन अठराशे बावन्न, शारदा सदन अठराशे एकोणनव्वद, सत्यशोधक समाज अठराशे त्र्याहत्तर. म्हणजे या ठिकाणी पहा, बॉम्बे असोसिएशन एक, सत्यशोधक समाज दोन, डेक्कन एज्युकेशन सोसायटी तीन आणि शारदा सदन चार, म्हणजेच ब ड अ क हे आपलं उत्तर असेल. ब ड अ क हे पर्याय क्रमांक एक मध्ये आहे, म्हणजे पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? टिळक आणि आगरकर. त्यामध्ये म गो रानडे यांचा देखील समावेश होता. त्याचबरोबर बॉम्बे असोसिएशन त्याचबरोबर अठराशे बावन्नला बॉम्बे असोसिएशनची स्थापना कोणी केली? जगन्नाथ शंकर शेठ यांनी. ही मुंबईमधील पहिली राजकीय संस्था. शारदा सदनची स्थापना कोणी केली? पंडित रमाबाई यांनी मुंबई येथे अठराशे एकोणनव्वदमध्ये शारदा सदनची स्थापना केली. तर सत्यशोधक समाजाची स्थापना अठराशे त्र्याहत्तरला महात्मा ज्योतिबा फुले यांनी केली होती. मग याप्रमाणे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तीनशे, खालीलपैकी भारतीय क्रांतिकारक आणि त्यांच्या संघटनांची कोणती जोडी योग्यरित्या जुळलेली आहे? मित्रांनो, जोड्या चुकीच्या आहेत आणि त्यापैकी योग्य जोडी ओळखायची आहे. या ठिकाणी पहा, बदरुद्दीन तय्यबजी, बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशन. मित्रांनो, पहिली जोडी बरोबर आहे, म्हणजे पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर असेल. आता महादेव गोविंद रानडे म्हणले काय यायला पाहिजे? तर महादेव गोविंद रानडे म्हणलं की सामाजिक परिषद यायला पाहिजे. सुरेंद्रनाथ बॅनर्जी राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेमध्ये सहभाग होता. एम वीरा राघवाचार्य मद्रास महाजन सभेच्या स्थापनेमध्ये होते. तर मित्रांनो, या ठिकाणी फक्त एक जोडी बरोबर आहे, म्हणजे पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर असेल. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहिला इतिहास या विषयाचा प्रश्नसंच क्रमांक पंधरा, ज्यामध्ये आपण प्रश्न क्रमांक दोनशे एक्क्याऐंशी ते तीनशे पाहिले. तर मित्रांनो, ही सिरीज इतिहास या विषयाच्या पाचशे प्रश्न यापर्यंत सुरू राहणार आहे. त्यानंतर आपण भूगोल या विषयाचे प्रश्नोत्तर सुरू करणार आहोत. त्यानंतर इतर विषयांचा देखील आपण अभ्यास करणार आहोत. याच प्रकारे आपल्याला परीक्षेआधी संपूर्ण सिलेबस कव्हर करायचा आहे. आणि जर तुम्ही या परीक्षेसाठी तयारी करत आहात आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, त्याचबरोबर आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा. तसेच याच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर चॅनलवर आपण जे व्हिडिओ अपलोड करतो आणि जी माहिती देतो ती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूया या सिरीजच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.